आज आपण इथे पाहणार आहोत सुकट आणि कांद्याची पात कशा पद्धतीने एकत्र बनवायची आहे ती, आणि त्याचबरोबर ज्वारीची भाकर. आणि ही भाजी खायला एकदमच चवदार लागते आणि बनवायचीही एकदम सोपी पद्धत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी एक कढाई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर इथे मी सुकट घेतली आहे. ही सुकट छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. सुकट लालसर होईपर्यंत इथे कांद्याची पात छान अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे आपली कांद्याची पात छान अशी चिरून झाली आहे. तर कांद्याची पात आपण इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. 1 ते 2 पाण्याने ही कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे सुकट ही आपली छान अशी लालसर भाजली आहे. तर ही सुकट आपण छान अशी चाळणीने चाळून घेणार आहोत आणि जो पण कचरा आहे तो निवडून घेणार आहोत या पद्धतीने. म्हणजे जे पण कचरा असतो तो सर्व व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. निवडून झाल्यानंतर इथे एक टोपात पाणी घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटांसाठी ही सुकट भिजत घालायची आहे. म्हणजे जी पण माती असते ती निघून जाते आणि 10 मिनिटांनी ही सुकट या पद्धतीने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक चाळण घ्यायची आहे आणि या पद्धतीने चाळणीवरती ही सुकट चाळून घ्यायची आहे. म्हणजे जी पण माती असते ती एक कडेला राहते आणि वरच्यावर सुकट निघून जाते व्यवस्थित चाळणीवरती. त्यानंतर इथे तुम्ही नळाखाली या पद्धतीने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे छान अशी सुकट आपली धुवून झाली आहे. तर इथे मी 3 टोमॅटो, 2 कांदे बारीक कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथे कांदे आणि टोमॅटो आपले छान असे बारीक करून झाले आहेत. तर इथे लसूण घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट हवी तिथपर्यंतच घ्यायच्या आहेत. आणि लसूण आणि हिरव्या मिरचीची इथे आपण खलबत्त्यात पेस्ट बनवून घेणार आहोत. जरी तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सर किंवा पाट्यावरती पेस्ट बनवून घेऊ शकता. ही पेस्ट जास्त बारीक नाही बनवायची आहे, मीडियमच बनवायची आहे. त्यानंतर कढाईमध्ये 2 चम्मच तेल, तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर हिंग, कांदा लालसर झाल्यानंतर इथे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घ्यायची आहे. छान अशी परतल्यानंतर इथे आपण सुकट घेतली आहे स्वच्छ धुतलेली. तर ही सुकट छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. सुकट छान परतून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ, चवीपुरतं हळद घ्यायची आहे. त्यानंतर इथे कांद्याची पात घ्यायची आहे स्वच्छ धुतलेली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण 3 टोमॅटो बारीक केलेले ते घेतले आहेत आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी एक स्लो गॅसवरती 10 मिनिटांसाठी छान अशी शिजून द्यायची आहे आणि एक ताट झाकायचं आहे. तर इथे आपण ज्वारीच्या पिठाची भाकर बनवत आहोत. तर या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे ज्वारीचं. तर इथे आपलं पीठ छान असं मळून झालं आहे. या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि ही भाकर थापायला घ्यायची आहे. तर ह्या भाजीत ज्वारीची भाकर खायला एकदम छान लागते, तुम्ही ट्राय करा. तर इथे आपली छान अशी भाकर तयार झाली आहे. तर लगेचच तव्यावरती घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि या पद्धतीने पाणी पूर्णपणे व्यवस्थित लावायचं आहे भाकरीला. 1 ते 2 मिनिटांनी ही भाकर पलटी करायची आहे उलाटण्याने. 3-4 मिनिटांनी परत ही भाकर पलटी करायची आहे. तर ही भाकर छान अशी आपली फुगली आहे, म्हणजे फुगत आहे, म्हणजे ही भाकर आपली तयार होत आहे. भाकर आपली पूर्णपणे इथे तयार झाली आहे. तर आपण ही भाकर आता लगेच काढून घेणार आहोत आणि 10 मिनिटं झाले आहेत तर आपली भाजीही तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, ही भाजी खूप छान लागते आणि एकदम सोपी पद्धत आहे बनवायची. तर इथं तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली भाजी तयार झाली आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.